श्री बनशंकरी देवी देवस्थान, साखरपेठ, सोलापूर येथे दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्तिक पौर्णिमेनिमित्त भव्य दीपोत्सव साजरा झाला. प्रमुख पाहुणे डॉक्टर उर्वशी किरण देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. प्रमुख उपस्थितीत अमर पुदाले, राजेश दिड्डी, प्रवीण दर्गो पाटील असे मान्यवर उपस्थित होते. या भव्य दीपोत्सवात समाज बांधव, नागरिक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी मंदिराचे ट्रस्टी व पंच सल्लागार व समाज बांधव यांचे सहकार्य लाभले.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर. देवा जय. कारुण्य बृहदार देव जय.
सुंदरे गुण मंदिरे करुणाकरे कमलोपवे सिद्ध चारण पूजिते जन वैष्णवे. साई ओम मम साई ओम मम साई ओम मम साई ओम महालक्ष्मी प्रेम पावन रत्न गोंदण हे सिंहासन हासिनी. सुंदरे गुण मंदिरे करुणाकरे कमलोपवे सिद्ध चारण पूजिते जन वंदिते मा वैष्णवे. एक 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 विचित्र माणिक जोडिले मुकुटावरे त्यासिने कुणी लोपला शशी घालला गगनोदरे. सुंदरे गुण मंदिरे करुणाकरे कमलोपवे सिद्ध चारण पूजिते चारण पूजिते जन वंदिते मा वैष्णवे. कंचुकी कुच आहा कंचुकी कुच मंडळावरी हार चंपक रोळते पारिजातक सेवती भट मोगरा आणि.
सुंदरे गुण मंदिरे करुणाकरे कमलोपवे सिद्धचारण पूजिते जन वंदिते मा वैष्णवे. पिवळा पटा आहा पिवळा पट तो कटी कटी.
आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त साखरपेठ येथील बदामी बनशंकरी मंदिर देवी देवस्थान येथे आज भव्य प्रमाणात दीपोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. या प्रसंगी उर्वशी किरण देशमुख यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रम आज सुरुवात करण्यात आला आणि समाजातील आणि इतर सर्व समाज बांधव बहुसंख्येने आनंदाने या कार्यक्रमात सहभाग होऊन आजचा दीपोत्सव खूप छान साजरा झाला. धन्यवाद.